परिवाराचे सगळे लोक मुंबईमध्ये सह्याद्री गेस्ट हाऊसला दादाशी भेटत होते. तेव्हा मला समजलं की आता हे लोक आपल्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही. पक्षात आल्यानंतर या उमरीमध्ये सभा झाली. दादा, मी दोन्ही उपस्थित होतो आणि त्या सभेमध्ये ज्या प्रकारे लोक उपस्थित झाली होती, हे स्पष्ट झाला होता की आगामी या निवडणुका जे 2 तारखेला होणार आहे, मागच्या वेळी जसा 100% निकाल राष्ट्रवादीचा होता, यावेळी पण 100% निकाल हा राष्ट्रवादीचा राहील, याचा शंका मला कुठलीही शंका नाही.
माननीय मोहन आंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, गोरठेकर परिवाराचे प्रमुख ॲडव्होकेट भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, नांदेडचे कार्याध्यक्ष माधवभाऊ पवारे, युवकांचे अध्यक्ष मोहसिन पठाण, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शकुंतलाताई मुदिराज, उमरीच नाही तर उमरी धर्माबाद परिसर ज्यांच्याकडे एका अपेक्षेनं बघतो ते कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांचे चिरंजीव शिरीष देशमुख गोरठेकर, सुभाषराव देशमुख गोरठेकर, उमेदवार आणि मध्यवर्ती बँकेचे संचालक कैलासराव देशमुख गोरठेकर, नेताजीराव भोसले, आमचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आनंदराव यलमगुंडे, दुसरे माझे सहकारी सुधाकररावजी देशमुख, बालाजीराव जाधव, सदाशिवराव कोकुलवार, एजाज खान, तनवीर पटेल, नवाज बेग, फारुख शेख, सजन शेख, मैनू पटेल, यावर पटेल, शेख रियाज, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या लाडक्या बहिणी, सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्र, ही निवडणूक नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात ती निवडणूक आदरणीय बाबासाहेब देशमुख गोरठेकर असतील, आदरणीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर असतील, यांच्या विचारसरणीच्या ताब्यात राहिलेली नगरपालिका म्हणून उमरीकडे अख्खा महाराष्ट्र मराठवाडा बघतोय. बापूसाहेब देशमुख गोरठेकर आणि त्यांचे भाचे राजेश देशमुख हे गेल्याच्या नंतरची ही पहिली निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की गोरठेकर परिवाराचे आणि उमरीकराचे, गोरठेकर परिवाराचे आणि धर्माबादकराचे जे काही संबंध आहेत, ऋणानुबंध आहेत, बापूसाहेब देशमुखांना श्रद्धांजली म्हणून इथले 21चे 21 उमेदवार राष्ट्रवादीचे निवडून येतील. माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही. नवाब मलिक साहेबांनी उल्लेख केला की माझ्या विनंतीवर गोरठेकर परिवाराने राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. खरं तर गोरठेकर परिवार म्हणजे बापूसाहेब हे मूळ राष्ट्रवादीचे आणि आजही ते राष्ट्रवादीमध्ये पण वेगळ्या गटामध्ये होते. मी असे नवाब मलिक साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, तटकरे साहेब असतील, भाऊसाहेबांच्या नेतृत्वामध्ये सगळ्या गोरठेकर परिवाराला आम्ही समजावून सांगितलं की तुम्हाला उमरी, धर्माबाद आणि परिसराचा विकास करायचा असेल तर अजितदादाच्या नेतृत्वात तुम्हाला काम करावं लागेल, तर परिसराचा विकास होईल. वैयक्तिक गोरठेकरांच्या नावावर तर कुठेही सन्मान होईल, शरद पवार साहेबांच्याकडे राहिलं तरी होईल, पण भागाचा विकास जर करायचा असेल, शहरामध्ये काही बदल करायचा असेल तर अजितदादांच्या नेतृत्वात तुम्ही आलात तर उमरीचा चेहरा मोहरा बदलतो. मी पण गेल्या अनेक वर्षापासून आमदार मध्ये खासदार होतो.
यांनी तर पार्टी बदलली, इकडून इकडंच आले, बाकी तर पार्ट्या बदलल्या नाही. मैंने तो एक भी पार्टी ऐसी नहीं रखा कि जिसमें मैं काम नहीं किया और हर पार्टी से जीतते गए. मुझे नवाब भाई एक बार पूछे थे, मैं शिवसेना से जीतने के बाद, अरे प्रताप, ये क्या जादू है, तुम जिधर जाते हो मुस्लिम समाज हमारा तुम्हारे साथ है. मैं कोई पार्टी से खड़े रहने के बाद अब कंधार में आपके ताल्लुकात होंगे, 80%, 85% मुस्लिम समाज ये प्रताप पटेल के साथ है. उसकी वजह क्या है? हम जो आपके साथ ताल्लुकात रखते हैं, एकदम परिवार जैसा. हमने कभी जिंदगी में कोई कौन कौन से कास्ट का है ये सोचा नहीं, कौन कौन से जात वाला है, कौन कोई धर्म वाला है, हमने कभी देखा नहीं. जो आमच्यासाठी काम करतो त्याच्यासाठी काम करणं एवढीच जात आम्हाला माहिती आहे. नवाबभाई, मी कंधारला शिवसेनेचा आमदार असताना महाराष्ट्रामध्ये हिंमत केली. आमचे मित्र जफरुद्दीन भावुद्दीन याच्या पत्नीला शिवसेनेचं नगराध्यक्ष पदाचं तिकीट द्यायचं काम मी केलं. आहे ना थोड्या मतात, त्याच्या बदल्यात जफरुद्दीन भाईला मी उपाध्यक्ष केलं. गेले 3 टर्म पासून कंधार नगरपालिकेमध्ये मुस्लिम समाजाचा उपाध्यक्ष ठेवण्याचं काम प्रताप पाटलाच्या नेतृत्वात. आजही आपण बघा, हिमायतनगरला मी जावेद भाईला अध्यक्षपदाची उमेदवारी दिली. धर्माबादमध्ये सत्तार शेठला आम्ही आमच्याकडे घेतलं. लोह्यामध्ये आमचे करीम भाई, त्यांना मागच्या वेळेस गटनेता केलं. कारण सगळ्या समाजाला संधी देणं ते आमचं काम आहे. तिथं चित्र थोडंसं वेगळं आहे. नांदेडमध्ये काही लोकांनी रोग लावला की निवडणूक आली की पैसे वाटायचं आणि निवडणूक झाली की 5 वर्ष त्यांच्याकडे बघायचं नाही. कोणाला काय मोठेपणा करावं असं वाटत असलं तरी समाज हा उघड्या डोळ्याने बघतो. काय परिस्थिती आहे? थोड्या तरुण कार्यकर्त्याला थोडक्यापुरतं चांगलं वाटतं, राजेश पवारांनी नायगावमध्ये 12 कर्मचाऱ्यांना निलंबित केलं. तरुण पोराला वाटलं, क्या आमदार है साला, ऐसा आमदार रहना चाहिए? अपने आमदार का ऐसा डेरिंग वाला आमदार कोई नहीं है. लगा की नहीं? सस्पेंड केले कर्मचारी कोण? कॉन्ट्रॅक्ट, परमनंट नोकरीवाले आहे का? का सस्पेंड केलं? की घरकुलामध्ये ते 1000-2000 रुपये खातात म्हणून. आता घरकुलात त्यांना 2000 रुपये खाणार नाही, काय लाख रुपये काय? पण आमदाराला कोणी म्हणलं का हो, किंवा तू हे चांगलं काम केला पण तू कमिशन खायचं बंद कर? नांदेड जिल्ह्यामध्ये एकही आमदार, एकही खासदार असा नाही की जो कमिशन खात नाही. मला किती स्टेजवर उभा टाकून समाज आम्ही स्वच्छ आहोत. मग आता जर मला एखाद्या कर्मचाऱ्याला सस्पेंड करायचं असेल तर मला आधी स्वच्छ राहावं लागेल की मी कोणाचा रुपया खाणार नाही, खाऊ देणार नाही, तर लोकांना चांगलं वाटेल. मी खायचं, मी चोरी करायची, तुम्ही चोरी करायची नाही. उपदेश हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अनेक प्रकरण आहेत, तो काही आज विषय नाही. त्यांचं इथं उमरीत काही नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलायची गरज नाही. ते फक्त एक तोऱ्यात आहेत की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविला, आता सगळा जिल्हा माझ्या मागे आहे. आताच नवाबाईने सांगितलं की नाल्या करणं म्हणजे विकास नाही, एखादा रस्ता करणं म्हणजे विकास नाही. विकासाची व्याख्या नवाब मलिक साहेबांनी सांगितली. तुम्ही कोणत्या दिशेने जाता हे तुम्हाला ठरवायचं. आणि मला खात्री आहे की उमरीमधले सगळेच्या सगळे उमेदवार घड्याळीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्यातलीच काही मंडळी ज्यांनी बापूसाहेबांच्या नावावर सोबत राहिली, मी पण बोललो, मी नाव घेऊन सांगतो डॉक्टर विक्रम देशमुखना, भले उभं राहिले. विक्रम देशमुखची ओळख काय होतो? बापूसाहेबाचा पीए होते की नाही? नातेवाईक असू दे, नातेवाईक तर होते, पीए म्हणून ओळखते. बापूसाहेबाच्या जाण्याच्या नंतर त्याची काय जबाबदारी होती की या घराण्याला आपण एकनिष्ठ कसं राहू. पण काय आमदारानं 50-50 लाख रुपयाचं काम दिलं की त्याच्यातच येडं होऊन गेलं.
आता राजेश पवारला मी लहानपणापासून ओळखीत होते, त्याच्या फार खोलात जाणार नाही. मी अशोक चव्हाणला तर त्याच्यापेक्षा चांगलं ओळखीतो. पण आपण गेल्यामुळे काही फरक पडणार नाही. मला एकदा आठवण आहे की विलासराव देशमुख साहेब कैलासवासी ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि उमरीमध्ये गोरठेकरांच्या विरोधामध्ये, पण अशोक चव्हाणचा धंदाच आहे की ज्याचं चांगलं चालेल त्याचं चालू देत नाही. आता बघा ना, नांदेड जिल्ह्यात मुख्यमंत्र्याची सभा कुठंच नाही, पण माझ्या लोह्याला आता मुख्यमंत्री बापू. त्याला उमरीत 23 उमेदवार मिळाले नाही. आताही माहिती घ्या, भोकर, सॉरी भोकर, भोकर किती आहे? 19 किलोमीटर. अशोक चव्हाण ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करते तिथं 23 उमेदवार त्यांना मिळाले नाही. आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्याला 23 उमेदवार का मिळत नाही. तेव्हा विलासरावजी देशमुख साहेबांची सभा इथं ठेवली. उमरीवाल्याने सभेला प्रचंड गर्दी केली आणि विलासराव देशमुख साहेबांचं हेलिकॉप्टर उडालं की सगळं मतदान बापूसाहेबांना. आणि तेव्हा 17 मध्ये 17च्या 17 बापूसाहेबांच्या नेतृत्वाखाली उमरीमध्ये नगरसेवक निवडून आला. आता तर बापूसाहेबांना श्रद्धांजली म्हणून, बापूसाहेबांची आठवण म्हणून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं. विकासाच्या संदर्भामध्ये चिंता करायची गरज नाही. शिरीषला जेवढा निधी पाहिजे, मी माझ्या लोह्याला चार पैसे कमी घेईन, पण बापूसाहेबांच्या आठवणीसाठी उमरीला अधिकचा भेट देईन. मी एक सरकारचा भाग आहे, माझं नेतृत्व, माझा पक्ष सरकारमध्ये आहे. आज बघा, एक वर्षाच्या कालावधीत नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नगरपालिकेला जर कुठं निधी मिळाला असेल तो कंधार लोह्याला मिळाला. माहिती घ्या, भोकरपेक्षाही जास्त मिळाला. त्याचं कारण आहे आदरणीय अजितदादा पवार साहेब. नेताच असा आहे आणि पक्षाच्या संदर्भामध्ये नवाब मलिक साहेब बोलले आपल्याला, आमची विचारधारा काय, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालण्यासाठी आम्ही आहोत. आज नांदेड जिल्ह्यात जर बघितलं, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना आमदार झाल्याबरोबर जी प्रवेशाची मालिका सुरू झाली, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यात झाले. आज सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत. काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला उमेदवार मिळाले नाही. काही ठिकाणी मुस्लिम बांधवांचे दलित बांधवांचे मतं घेण्यासाठी त्यांनी छुपा पाठिंबा दुसऱ्याला दिला. पण आज लोक ओळखून आहे की कोण छुपा पाठिंबा दिल्यावर उद्या कुठं जाऊ शकते हे आता लोकांना कळायला लागलं. माझी आपल्याला विनंती आहे सर्वांना, उद्या होणाऱ्या मतदानामध्ये एवढं रेकॉर्ड ब्रेक झालं पाहिजे की पुन्हा उमरीकडे ढुंकून बघायची हिंमतही कोणाची हो, तेवढ्या मतांनी शकुंतलाताई निवडून आले, तेवढ्या मतांनी सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे. आणि चमत्कार, उमरी हे अतिशय सुंदर आणि देखणं शहर जे मागच्या काळातही जमलं नसेल, ती पूर्ण ताकद मी असेल, नवाब मलिक साहेब असतील, आमच्या पक्षाचे सगळे नेते असतील, ती 100% त्यांच्या पाठीमागे उभा करू. याच्यासाठीच माझा आग्रह यांना होता की आपण राष्ट्रवादी दादांच्या का आलं पाहिजे, आणि तो उद्देश सफल उद्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणानं होईल आणि आपल्या तालुक्यातले राहिलेले प्रश्न सुटतील. एक उदाहरण सांगतो. आदरणीय दादा प्रवेशाच्या निमित्तानं उमरीत आले. चिरंजीव शिरीषरावनी दादांना सांगितलं, दादा बापूसाहेबांचं एक स्वप्न अधुरं राहिलं, या भागामध्ये कॅनल राहिला, इथपर्यंत आला आणि शेवटपर्यंत पाणी टेलपर्यंत गेलं नाही. अजितदादा पवार साहेबांनी मुंबईमध्ये बैठक लावली, संबंधित खात्याचे मंत्री, सर्व अधिकारी आणि यांना बोलून सांगितलं की हे एवढ्या दिवसामध्ये काम कंप्लीट झालं पाहिजे आणि मला ते काम कंप्लीट करायचे आहे, लागेल तेवढा निधी उपलब्ध करून द्यायची भूमिका अजितदादा पवार.
गावात तुम्हाला रस्त्याचे प्रश्न आहेत, नाल्याचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. मी सगळ्या गोरगरीब जनतेला एक आश्वासन देणार आहे, घरकुल ज्याला मिळालं नसेल त्याला घरकुल देऊ, ज्याला घरकुल मिळून जागा नाही बांधायला त्याला जागा देऊन बांधून देऊ. आणि नांदेड जिल्ह्यातले सगळे घरकुल येणाऱ्या 5 वर्षामध्ये उमरी शहरात कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा माणूस बेघर राहता कामा नये, त्याच्यासाठी लागलेली शक्ती गोरठेकरांच्या पाठीमागे उभा करू आणि ते मिळवून देण्याचं काम करू. काल अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं, कंधारला आले होते, ते म्हणाले मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. त्याचा उल्लेख त्यांनी केला, त्याच्यामुळे ते पुन्हा मी अधिक.
त्याला झाला नाही, इथं धमकी द्यायला की बंद होणार नाही.
योजना प्रताप पाटील बंद करा म्हणलं तरी होऊ शकत नाही. राजेश पवार दुसऱ्यांदा निवडून आणणार आहे, म्हणजे पाचव्यांदा टर्म आहे. मी त्यांच्या वडिलांसोबत काम केलंय, त्यांना माहित नसत. अजितदादांनी सांगितलं कोणी ही योजना बंद करू शकत नाही. उलट मला दादांनी सांगितलं, उमरीला गेल्यावर आश्वासन द्या की 5 वर्षात एकही नागरिक कोणत्याही जातीचा.